बारामती ॲग्रो साखर कारखान्याला ऊस वाहतूक व ऊस तोडणी संदर्भात कृषी भूषण भाऊसाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन. कन्नड सहकारी साखर कारखान्याची उभारणी कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जमिनी विकून तसेच सोने गहाण ठेवून कारखान्याची उभारणी केली, परंतु लोकशाही मार्गाने निवडून दिलेले संचालक मंडळ नालायक निघाल्याने कारखाना ताब्यात घेता आला. आज आम्ही कष्टाने रात्री बेरात्री पाणी देऊन जतन केलेल्या ऊसाला चांगला दर मिळाला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. बारामती ॲग्रो साखर कारखाना 100 ते 150 किलोमीटर अंतरावरून ऊस आणून ऊसाचे गाळप करतो, तर कार्यक्षेत्रातील 40 किलोमीटरच्या आतील ऊसाचे देखील गाळप करतो, परंतु ऊस वाहतूक व ऊसतोड खर्च सर्वांना सारखाच आकारला जातो. कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस बागायतदारांमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोष निर्माण झाला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना निवेदनाद्वारे अशी मागणी करत आहे की कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस बागायतदारांना ऊस वाहतूक व ऊसतोड खर्चामध्ये प्रति क्विंटल 300 ते 400 रुपयाची कपात करून शेतकऱ्यांना प्रति क्विंटल अधिकचे 300 ते 400 रुपये देण्यात यावे. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना बारामती ॲग्रो साखर कारखान्याच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा देत निवेदन देताना जिल्हाध्यक्ष कृष्णा साबळे, मराठवाडा संघटक दिनकर पवार, तालुका अध्यक्ष प्रकाश बोरसे, रामेश्वर भुसारे, तालुका पक्ष अध्यक्ष गणपतराव खरे, ज्येष्ठ नेते यादवराव काबळे, उपाध्यक्ष शिवाजीराव बचाटे, कन्नड विधानसभा अध्यक्ष सचिन भाऊ गायके, प्राध्यापक अशोकराव इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष बशीर पटेल, माटेगाव शाखा प्रमुख गणेश देशमुख, सुनील बोडके, कैलास सुसलादे, रामदास जंगले, नामदेव शेळके व ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी सहभागी झाले होते. समृद्धी मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.
या ठिकाणी बारामती ॲग्रो युनिट नंबर 2वर संभाजीनगर जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कन्नड तालुक्यातील शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी एक निवेदन दिलं गेलं की मागच्या 3/1/2025 रोजी सुद्धा या कारखान्याला निवेदन दिलं होतं. या कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर देशमुख साहेब यांच्याकडं निवेदन देऊन सांगितलं गेलं होतं का 200 किलोमीटरच्या आतली जी आपली वाहतूक आहे ती वाहतूक या गटामधील 40-50 किलोमीटरच्या आतली जी शेतकरी आहे यांच्यासाठी वाहतुकीचा दर कमी करून ती शेतकऱ्यांना, कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांना ही अधिकचा भाव या ठिकाणी देण्यात यावा. परंतु त्यांनी त्याच्यावर आजपर्यंत काही कारवाई केली नाही. आज पुन्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एल्गार पुकारला आणि या कार्यक्षेत्रातील ऊसाला पुन्हा FRP plus हे 200-300 रुपये वाहतुकीचे जास्त या ठिकाणी द्यावे, अशी मागणी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. जर ही मागणी पूर्ण केली नाही तर बारामती ॲग्रोला याच्या येणाऱ्या या हंगामामध्ये, गळीत हंगामामध्ये याचे परिणाम निश्चित भोगावे लागतील, एवढं बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.